शिवथरघळ नगर ग्रंथराज दासबोध वाचन निरूपण सहावे आवर्तन समूहावर आज रविवार ज्येष्ठ वद्य द्वादशी शके एकोणीसशे सत्तेचाळीस, दिनांक बावीस जून दोन हजार पंचवीस. आज समर्थ रामदास स्वामी लिखित रामायणावर उद्बोधन करणार आहे आदरणीय rupali kapare. आजची रामवंदना सादर करणाऱ्या अरुणाताई जोशी आणि समर्थ रामदास स्वामी लिखित रामायणावर उद्बोधन करणाऱ्या आदरणीय rupali kapare यांचे शिवथरघळ नगर ग्रंथराज दासबोध वाचन निरूपण समूहातर्फे आभार मानते. त्यांनी असंच मार्गदर्शन करण्यास वरचेवर या समूहावर यावं अशी समूहातर्फे विनंती करते. त्यांच्या उद्बोधनाबद्दल ज्यांना आपलं मत व्यक्त करायचं असेल त्यांनी ते लेखी स्वरूपात समूहावर पाठवावं. उद्बोधनानंतर प्रत्येकाने जय जय रघुवीर समर्थ म्हणून समूहातून आपणहून बाहेर पडावे. एक सूचना आहे. उपासकांचे चिंतन या सदरात दशक चार मधील सम समास सात, आठ, नऊ आणि दहा यावरील चिंतन व्यक्त करण्यासाठी सोमवार दिनांक तेवीस जून पंचवीस या.